महाबळेश्वर तालुक्यातील भोसे येथील अनधिकृत बांधकामावर आज पहाटे 6 वाजल्यापासून कारवाई करण्यात आली. जिल्हाधिकारी जितेंद्र डुडी यांच्या आदेशाने महसूल विभागामार्फत तहसीलदार तेजस्विनी पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली अनधिकृत बांधकामावर बुलडोझर व पोकलँडच्या साहाय्याने अनधिकृत बांधकामे पाडून कारवाई करण्यात आली. यावेळी महाबळेश्वरचे मुख्याधिकारी योगेश पाटील तसेच पाचगणीचे मुख्याधिकारी तसेच नगरपालिका कर्मचारी व महसूल विभागाचे अधिकारी कर्मचारी सहभागी होते.
नमस्कार, मी महारुद्र तिकुंडे, माहिती अधिकार कार्यकर्ता. आज महाबळेश्वर तालुक्यामध्ये महाबळेश्वर आणि पाचगणी या ठिकाणी जी धनदांडग्यांनी जी अतिक्रमण केलेली आहेत आणि ती अतिक्रमण जिल्हा महसूल प्रशासन आणि स्थानिक महसूल प्रशासन यांनी जी मोहीम हाती घेतलेली काढण्यासाठी ती निश्चितच अभिनंदनीय गोष्ट आहे. परंतु ही मोहीम ही कायमस्वरूपी असावी. बाहेरील जे धनदांडगे व्यापारी येऊन या ठिकाणी वेगवेगळ्या प्रकारचे अतिक्रमण करतात आणि त्यासाठी स्थानिक जिल्हा प्रशासन, स्थानिक प्रशासन जे आहे त्याला पाठीशी घालून या अतिक्रमणाला प्रोत्साहन देतं, ही बाब चुकीची आहे. प्रथमतः मी सातारा जिल्हाधिकाऱ्यांचं आणि महसूल प्रशासनाचं अभिनंदन करतो की त्यांनी महाबळेश्वर आणि पाचगणी ठिकाणी चाललेली जी अतिक्रमण आहेत ते विविध प्रकारचे अतिक्रमण ज्याच्यावर कोणत्याही प्रकारची परवानगी घेतलेली नाही असे अतिक्रमण जी काढण्याची मोहीम घेतलेली आहे ती अखंडितपणे चालू ठेवावी आणि त्या ठिकाणी असणारे तलाठी सर्कल यांनी वेळोवेळी तालुका आणि जिल्हा प्रशासनाला याची अतिक्रमण माहिती पुरवावी, जेणेकरून तालुका आणि जिल्हा प्रशासनाला कायदेशीर मार्गाने यांच्यावर जरब बसून त्या ठिकाणचे अतिक्रमण काढणं सोयीचे होईल. त्यामुळं तलाठी आणि सर्कल यांनीसुद्धा या बाबतीत प्रशासनाला सहकार्य करावं. ओळखीचा अनोळखी पॉलिटिकलवाला धनदांडगा व्यापारी यांना कोणत्याही प्रकारे पाठीशी घालू नये आणि ह्या अतिक्रमणामुळे जे स्थानिक जे पर्यावरण आहे त्याचा ऱ्हास होत आहे, वेगवेगळ्या प्रकारची वृक्षतोड केली जात आहे आणि बांधकाम परवानगी किंवा तत्सम परवानगी देताना जी झाडाची आड घातली जाते ती कोणत्याही प्रकारे पाळली जात नाही. त्याला फक्त तलाठी आणि स्थानिक महसूल प्रशासन जबाबदार आहे. हे फक्त महसूल गोळा करतं स्वतःचा आणि प्रशासनाचा, त्यामुळं त्या ठिकाणी अतिक्रमण वाढत आहेत आणि पर्यावरणाचा ऱ्हास होऊन त्या ठिकाणी आता जी गरमी वाढायला लागलेली आहे किंवा जे काय होईल ते पर्यावरणाचा ऱ्हासामुळे व्हायला लागलेलं आहे. त्यामुळे यापुढे तलाठी आणि सर्कल यांनी जिल्हा प्रशासनाला या बाबतीत वेळेवर होणारे अतिक्रमण निदर्शनास आणावीत आणि पोलीस प्रशासनाच्या मदतीने ती काढून टाकण्यात यावी, याचा कोणत्याही प्रकारचा मुलाहिजा ठेवू नये असे मी विनंती करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.